ओम नमः शिवाय. आज महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज खरं तर भारताच्या मूळ संस्कृतीमध्ये आणि या हिंदू संस्कृतीमध्ये कुंभमेळ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि तब्बल 144 वर्षानंतर या देशामध्ये कुंभमेळ्याचं पर्व अतिशय उत्साहामध्ये सुरू आहे आणि अनेक जण या कुंभमेळ्यामध्ये या पवित्र विचाराचं महत्त्व जाणून घेत आहेत. अगदी बाहेरच्या देशातील काही संशोधक, काही पर्यटक, काही भाविक, काही धार्मिक भारताच्या या संस्कृतीला समजून घेण्यासाठी करोडोच्या लाखोच्या संख्येने देशामध्ये येत आहेत. मुळामध्ये आणि याच 144 वर्षानंतर आलेल्या कुंभमेळ्याच्या पर्वामध्ये यावर्षी महाशिवरात्र ही विशेष आहे. महाशिवरात्रीचं महात्म्य हे वेगवेगळ्या अनुषंगानं पाहिलं जातं आणि म्हणूनच आज आपण महाशिवरात्रीच्या महात्म्यासंदर्भात निश्चितच चिंतन करणार आहोत. आजचा दिवस अतिशय पवित्र आहे. या दिवशी खरं तर या देशामधले वेगवेगळे श्रद्धाळू हे शिवतत्वाकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहत असतात, कारण भारताची संस्कृती ही मिश्र संस्कृती आहे आणि या संस्कृतीमध्ये अनेक संस्कृतीचा मिलाप झालेला आहे आणि त्यामध्ये निश्चितच मूळ संस्कृतीपैकी एक म्हणून आपण शिवसंस्कृतीकडे पाहतो. सत्यम शिवम सुंदरम अशा पद्धतीचं ब्रीद वाक्य आहे. म्हणजे सत्य हेच शिव आहे आणि शिव हे अतिशय सुंदर आहे. शिव तोची बसव, बसव तोची शिव अशी एक 12व्या शतकामध्ये अनुभव मंटपाचे पहिले अध्यक्ष प्रभुदेवानी अतिशय समर्पक अशी शिवतत्वाची व्याख्या पुढे केलेली आहे आणि इष्टलिंगाच्या माध्यमातून शिवतत्वाला जाणता येतं, स्वतःला समजून घेता येतं, स्वतःला ओळखता येतं अशी संस्कृती महात्मा बसवेश्वरांनी पुढे रुजू केलेली आहे. 16व्या शतकात सुद्धा याच शिवसंस्कृतीचा धागा पकडून खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे शिवतत्वावरूनच निश्चित पडलेलं असणार आहे, कारण शिवसंस्कृतीला पुढे घेऊन जाण्याचं एक महत् कार्य महाराजांनी केलेलं आहे. म्हणून शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र जगताचे की, अशा पद्धतीचं गुणगान त्या काळामध्ये संत तुकाराम महाराज यांनी सुद्धा केलेलं आहे आणि त्यांची सुद्धा हर हर महादेवाची ही जी गर्जना आहे, ही गर्जना शिवसंस्कृती किती मूळ आहे, किती महत्त्वाची आहे या संदर्भामध्ये आपल्याला माहिती सांगते. आजच्या दिवशी मग नेमकं काय करायचं आहे? मी असं म्हणेन की खरं तर या देशामध्ये प्रधानमंत्र्याला खास करून माझं आव्हान राहील, या देशातल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमचं आव्हान आहे की किमान ही 2 दिवस, आज आणि उद्या, या महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये या तमाम अगदी हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत कुठेही मद्य विक्रीस येता कामा नये, मांसाहार होता कामा नये. मग तो कायद्यानं बंद असेल तरीही चांगला आहे, कारण 2 दिवस तरी किमान या देशाच्या मूळ संस्कृतीच्या विचाराचं जागर व्हावं. बाकी 363 दिवस आहेतच ना मौजमस्ती करण्यासाठी किंवा शरीराला वेगवेगळे विचित्र पेय देऊन त्रास करून घेण्यासाठी. आजच्या या 2 दिवसामध्ये सर्व भाविकांना विनम्र विनंती आहे की आपण अत्यंत श्रद्धेने, आनंदाने आणि अतिशय पवित्र मनाने शिवसंस्कृती समजून घेतली पाहिजे, शिवस्त्रोत म्हटले पाहिजे, शिवाचं आराधना केली पाहिजे. शिव आणि पार्वती यांचा हा मिलन म्हणजे विवाह सोहळ्याचा हा दिवस. काही ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये प्रतिकात्मक विवाह सोहळे लावले जातात, कारण भारतीय संस्कृतीमध्ये विवाह हा एक संस्कार आहे आणि हा संस्कार अतिशय गरजेचा असल्यामुळे त्यावर सुद्धा आज मोठ्या प्रमाणामध्ये भाष्य केलं जातं. काही ठिकाणी पवित्र ग्रंथाचं पठण केलं जातं, सामूहिक आरती केली जाते, सामूहिक इष्टलिंग पूजा केली जाते, सामूहिक उद्याला प्रसाद केला जातो. आणि हे सगळं देश एकत्र यावा, देश एकजूट व्हावा आणि या देशामध्ये एक अध्यात्माचा जो काही उजेड आहे तो निर्माण व्हावा आणि त्यातून लाखो लाखो लोकांचं जीवन हे सुखमय व्हावं, ही खरं तर शिवरात्रीचं हे महात्म्य आहे. त्यासोबतच शिवरात्रीचं दुसरं महात्म्य म्हणजे अज्ञान आणि अंधकार या दोन्हीवरचा विजय म्हणजे शिवरात्री असंही पुराणामध्ये लिहिल्या गेलेलं आहे. मग या देशातला कोणता अज्ञान आहे? तर इथं अंधश्रद्धेचं अज्ञान आहे, इथं निरक्षरतेचं अज्ञान आहे, इथं दांभिकतेचं अज्ञान आहे, इथं अहंकाराचं अज्ञान आहे. हे सगळं अज्ञान नष्ट झालं पाहिजे. हाच तो अंधार आहे आपल्या आयुष्यातला, तो अंधार नष्ट झाला पाहिजे आणि त्यातनं प्रकाश निर्माण करणारी ही रात्र आहे. म्हणून शिवरात्री दिवशी सर्वजण जप करतात. आपण ज्यांना मानतो त्या शिवाला, त्या शिवाची आराधना रात्रभर करून, जागरण करून खरं तर ईश्वर प्राप्ती मिळवण्यासाठी करत असतात. अध्यात्मातल्या लोकांना या दिवसाचं महात्म्य खास आहे, कारण जे अध्यात्मामध्ये लोक आहेत ते या दिवशी आपलं मन स्थिर करण्याचा, आपल्यातली चंचलता नष्ट करण्याचा, आपल्यामधलं मद, मत्सर, क्रोध, राग, द्वेष या ज्या काही षडरिपू आहेत, या षडरिपू नष्ट करण्यासाठी हे 2 दिवस निश्चितच प्रयत्न करत असतात. अशा पद्धतीनं या शिवरात्रीचं वेगवेगळ्या माध्यमातनं विशेष असं महत्त्व आहे. आणि म्हणून माझी सर्व भारतीयांना विनंती आहे की अत्यंत आनंदामध्ये, पवित्र मनाने हा जो काही अध्यात्माचा ठेवा आहे, तो ठेवा आपण सर्वांनी जपला पाहिजे, पुढे घेऊन गेला पाहिजे आणि अतिशय आनंदामध्ये मानवी जीवनाचं खरं सूत्र शोधण्याचा, मानवी जीवनाचं खरं मूळ शोधण्याचा प्रयत्न अशा उत्साहामधून आणि अशा आध्यात्मिक क्षणामधून झाला पाहिजे. हर हर महादेव. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. ओम लिंगाय नमः. ओम नमः शिवाय.